असेल ते तुम्ही ज्ञानार्जन करणं गरजेचं आहे. आपले प्रपंच चालूच आहेत. तुम्हाला काय प्रपंच पहिल्यांदा प्राप्त झालाय असं आहे का? मुळीच नाही. जन्मोजन्मी प्रपंच करत आपण आलेलो आहात. जन्मोजन्मी अनंत जन्म आपण प्रपंच केला, अनंत जन्म आपल्याला सत्ता मिळाली, संपत्ती मिळाली, शेती बाडी जेही वैभव असेल ते प्रत्येक जन्मात प्राप्त झाले, पण परमेश्वर प्राप्त झाला नाही. म्हणून तर आपल्याला पुन्हा पुन्हा या जन्मामध्ये पुन्हा पुन्हा या मृत्यूमध्ये अडकावं लागते. पण तुम्ही दैवा भाग्याचे आहात, तुम्हाला प्रपंचामध्ये ईश्वराची भक्ती प्राप्त झाली, तुम्हाला प्रपंचामध्ये परमार्थ कळालेला आहे. आणि ज्याला प्रपंचामध्ये परमार्थ कळाला त्याची जी महती आहे, जेने साधियेल्या दोन्ही तयासारखा नाही कोणी, कोणी नाही. ज्याला दोन साधता आल्या, ज्याला प्रपंचही करता आला, पण प्रपंच कसा करता येईल? तो परमार्थावर आधारित प्रपंच असा. तुम्हाला हा देह भेटला, या देहाचं साध्य तुम्ही असं समजू नका की आपल्याला फक्त द्रव्य प्राप्ती करणे, आपल्या मुलाचं संगोपन करणे, सोयऱ्या धैर्याचे संबंध सांभाळणे, पुन्हा एक दिवशी वृद्ध होणे आणि एक दिवशी मृत्यू होणे. हा मनुष्य देह तुम्हाला एवढ्यासाठी भेटला नाही. हे तर तुम्हाला जे कर्तव्य कर्म प्राप्त झाले ते तर करावंच लागेल, पण खास जे मनुष्य देह भेटला त्याचा मुख्य जे उद्देश होता, परमेश्वराची भक्ती या देहामध्येच प्राप्त होती, या मनुष्य देहामध्ये. इतर देहामध्ये होती का? इतर देहामध्ये सर्व आहे. एक सुभाषितकारानं सांगितलेलं आहे की आहार निद्रा भय मैथुनंच सामान्य मेतत् पशुभी नरानम धर्मो हि तेषामधिको विशेष धर्मेन होना पशुभी नरानम. ते म्हणतात की बा आहार, निद्रा, भय, प्रपंच हे मनुष्यामध्ये आणि पशु पक्षामध्ये आहे. तुम्हाला माहित आहे ना की त्यांना बी पोट आहे, ते बी आपल्या अन्नाचा कण उचलून आणतात, त्यांचं स्वतःच उदरभरण करतात, पिलांचं उदरभरण करतात, ते त्यांच्यासाठी खोपे करतात, म्हणजे सुंदर घरही करतात, पिलांना वाढवतात, त्यांना बी निद्रा आहे, त्यांना बी भय आहे. मग तुम्हाला जे आहे ते त्यांना आहे. मनुष्यामध्ये आणि पशुमध्ये काय फरक आहे? मग शास्त्र सांगते की धर्मो हि तेषामधिको विशेष. धर्म आणि ईश्वर भक्ती ही अशी गोष्ट आहे की जी मनुष्य देहामध्ये आणि पशुपक्षामध्ये ही अंतर निर्माण करते. ज्याच्या मुखामध्ये ईश्वराचं नाम आहे, ज्याने उपदेश घेतलाय, ज्याच्या गळ्यात माळ आहे, तो मनुष्य. आणि ज्याच्या मुखामध्ये परमेश्वराचं नाव नाही त्याची तुलना शास्त्रग्रंथ म्हणतात की धर्मो हि तेषामधिको धर्मेन होना पशुभी नरानाम. त्या पशुच्या वर्तनामध्ये आणि तुमच्या जर वर्तनामध्ये फरक नसेल तर तुम्हाला त्या दोन्हीची बरोबरी साध्य आहे.
बहुता सुकृते नरदेह लाभला, भक्तिविना गेला अधोगती. या मनुष्य देहाचं जे फळ आहे, याचं जे सार्थ आहे, हे फक्त भक्ती आहे. आणि भक्ती कशी करावी याचं जे तत्वज्ञान आहे हे तुम्हाला गीतेमध्ये, लीळा चरित्रामध्ये तुम्हाला आत्मसात करावं लागणार आहे. तत्वज्ञान सखोल आहे, गरज आहे फक्त तुम्हाला प्रपंचातून वेळ काढायची. तुमची गत कशी झालेली माहिती आहे का? साप आणि बेडूक तुम्हाला माहित आहे की साप बेडकाला धरतो. आता कसा धरतो? ते बेडूक उड्या मारत पुढे जाते, साप त्याच्या पाठीमागा लागतो. मग ते साप काय करतो, त्याला पाठीमागून धरतो. मग धरल्यानंतर ते त्याला हळू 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 गिळते, एकदम गिळत नाही. 5%, 10%, 15%, 20%, 25%, 30% असं करत करत त्या बेडकाला त्यांनी 70% गिळलं आणि आता 30% राहिला फक्त पुढे त्याचा भाग, दोन पाय आणि त्याचं थोडंसं तोंडाचा भाग. आणि तेवढ्यात त्या बेडकाच्या पुढे माशी बसती. माशी बसली तर त्याही स्थितीमध्ये ते बेडूक जीभ काढून त्याला धरायचा प्रयत्न करते, भक्षण करायचा, ज्याचा की 70% भाग मार्गी लागलाय आणि उरलेला काही क्षणामध्ये उरलेला 100% जाणार, तरी सुद्धा ते माशी धरण्याचा प्रयत्न करते. तुमची प्रपंचामध्ये ही स्थिती आहे. अहो तुमचं वय झालं म्हणजे काळानं तुम्हाला गिळलं ना, कोणी 50चे म्हणजे 50% गेले, कोणी 60चे झाले म्हणजे 60% गेले, तरी बी तुम्हाला उरलेल्या काळामध्ये बी ती जी माशी धरायला प्रयत्न करते तसं तुम्ही स्वार्थ करता. तुम्हाला माहित आहे की उरलेला काळ किती आहे, तरी सुद्धा तुम्ही त्या माशीप्रमाणे शेवटच्या क्षणापर्यंत फक्त प्रापंचिक स्वार्थ पाहता. आणि प्रपंचाचं जे वास्तव आहे हे सगळ्याच संतांनी सांगितलेले आहे, प्रत्येक धर्मग्रंथामध्ये सांगितलेले आहे. आणि सांगून सुद्धा तुम्ही प्रपंचामध्ये इतके तल्लीन झालेले आहेत की तुम्हाला भक्ती, तुम्हाला धर्म हा रिकामा वेळेत करावा असा वाटतो. म्हणजे ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशीच धर्म करावं, भक्ती ही रिकाम्या वेळेतच करावी, म्हातारपणीच भक्ती करावी. हे जे तुमचे गैरसमज आहे हे काढून टाका. काही काही बाया म्हणतात लेकरं लहान आहेत, मोठं झाल्यावर करू, मग म्हणतात लग्न झाल्यावर करू. आता ते लहानपणापासून म्हातारपणापर्यंत हेच खरं झालंय का? तुम्हाला कोणी प्रपंचात सुट्टी दिली का?
दिली का? तुम्हाला सुट्टी ज्या वेळेस तुमचे हातपाय घेऊन बाजावर बसाल का, त्याच वेळेत प्रपंचात सुट्टी. ती बी सुट्टी कशी तशी नाही, ती सून कोथंबीर आणून बाजावर देते, बसल्या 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 कर म्हणते. तुम्हाला सुट्टी नाही, मग तुम्हाला ही वेळ काढावं लागेल. आणि आज जर तुम्ही लोकांनी जर धर्मापासून दूर गेले, तुम्ही लोकांनी जर धर्म समजून घेतला नाही, तर तुमच्या मुलाबाळांनी तुमच्या परिवाराने काय आचरण करायचं, काय करायचं? तुम्ही जर समजा दोन टाइम देवपूजा केली तर लेकराला तुम्हाला म्हणण्याचा अधिकार आहे, अरे बाबा हात सवळे कर, चहा पिण्याच्या अगोदर विशेष कर, मंदिरात गेला का हात जोडून ये, प्रदक्षिणा घालून. आता तुम्हीच करत नसल्यानंतर त्यांनी काय करावं? आणि धर्माची जी स्थिती माय मावल्या खरी ही तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर घरामध्ये धर्म जर सांभाळला तर त्या घरामध्ये सर्वांगाने विकास होतो, त्या घरामध्ये व्यसनमुक्तता होती, त्या घरामध्ये चारित्र्य संपन्नता होती, त्या घरामध्ये सुजलाम सफलम सगळं होतंय. त्याच्यासाठी तुम्हाला दृढ व्हावं लागते. आणि तुम्ही जर धर्म पेरला तर तो तुमच्या मुलाबाळामध्ये धर्म जाईल. तुम्ही एकदा प्रपंचातील धर्म या दृष्टीनं तुम्ही त्याचा विचार करा की तुमचा प्रापंचिक फायदा धर्मानं किती होतो, त्यावेळेस तुम्हाला त्याचं महत्व लक्षात येईल. तुम्हाला परमेश्वर मोक्ष देईल, तो देणारच आहे, हा विषय थोडासा बाजूला ठेवा, पण तुमचं प्रापंचिक हित तुम्ही जर धर्म सांभाळला तर किती होतंय या दृष्टीनं तुम्ही त्याचं आकलन करायला पाहिजे. तुम्हाला वाटतंय का तुमचे मुलं बाळ व्यसनेच्या अधीन जावा? वाटतंय का? मग ते व्यसनेच्या अधीन जाऊ नये यासाठी तुम्हाला आधार धर्माचा घ्यावा लागेल की नाही? मग त्यासाठी तुम्हाला धर्म पाहिजेत की नाही? तुम्हाला वाटतंय का की मुलगा हा स्वैराचारी असावा, तो चारित्र्य संपन्न नसावा, असं तुम्हाला वाटतंय का? मग तो तुम्ही कसा घडवणार? तुमच्याकडे काय साधन आहे? मग तुम्हाला तो धर्माच्या माध्यमातून घडावा लागेल, साधू संतांच्या माध्यमातून घडावा लागेल, ईश्वराच्या भक्तीच्या माध्यमातून घडवावं लागेल. तुम्हाला वाटतंय का त्यांनी तुमची सेवा करू नये, मात्या पित्याची सेवा करू नये, वडीलधाऱ्याचा मान ठेवू नये, असं हे सगळे फायदे प्रापंचिक तुम्हाला कुठून प्राप्त होणार आहेत? हे सगळे प्रापंचिक फायदे तुम्हाला धर्मातून होणार आहेत. धर्म तुम्हाला फक्त मृत्यूनंतर तुमचं कल्याण करणार आहे. हा भाग तुम्ही जरी बाजूला ठेवला तर तुमच्या जिवंतपणी तुमच्या हयातीमध्ये तुम्हाला धर्म समजून घ्या. आणि तुम्ही भाग्यवान आहेत, तुम्हाला हा ईश्वर धर्माचा योग पुरलेला आहे. हा काय इतक्या सहज नाही. अनेक जन्म संसिद्धी म्हणजे अनेक जन्माचे थोडं थोडं.